ओय गवार गवार. ओ बाबासाहेब तुला म्हणतो. ओ मुनीर भाई, हा चला गवार गवार.
वांगवाले व्यवहार आहे का?
बनसोडे माझं पेन घ्या, पेन घ्या बनसोडे पोरांनी.
हाय, जात नाही कुठं तिथं.
I 100, I 50 रुपये, आय 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये, दो 100 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, दो 110 रुपये, हा 110 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 115 रुपये, दो 115. रे गवारी गवळे, हा 115 रुपये, दो मुनीर भाई, हा 115 रुपये मानतो काय करेल. हा 115 रुपये, दो 115 रुपये, 115 रुपये मांड.
कुणाला त्याचं 115.
115 रुपये किलो.
वजन किती आहे त्याच्यावर?
10 किलोचा आहे दोन्ही बी.
आहे हा भेंडी.
हे आता काय?
हा 25 रुपये, 30 रुपयाला भेंडी. हा 30 रुपये, दो 30 रुपयाला भेंडी. आय 30 रुपये, दो 30 रुपयाला भेंडी. आणि 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, दो म्हणजे 35. ए पुरा आय 35 रुपये, 40 रुपये, 40, 50 रुपये, 50 रुपये, दो 50 रुपये. आय 50 रुपयाला भेंडी खरे बाय. I 50 रुपये, दो 50, दो पायगन 50 रुपये, क्षीरसागर रुपये. आय 100 रुपयाला भेंडी. आय 100 रुपये, 10 रुपये, आय 110 रुपये, दो 110 रुपयाला भेंडी. आय 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, दो 350, 60 रुपये, 70 रुपये, 75, 400 रुपये, 400 रुपये बावड्या बावडे. आय वांग आहे, आय 150 रुपयाला वांग आहे. आय 150 रुपये, दो 150 रुपयाला वांग, 60 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, दो काय 20 रुपये
320 करा.
दोन हजार.
320 रुपये देऊ, 320 रुपये मान. आहे. हा, किती म्हणायचे? 1000 रुपये. हा, 1000 रुपये देऊ, 1010 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये देऊ, 1110 रुपये, 1200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये. एक शिंदे बाय मांड आणि एक ही मांड लक्ष्मण. आय कारलं ये. हा, किती म्हणायचं कारलं ये? हा, 100 रुपये, 200 रुपये, हा, 200 रुपये, 50 रुपये. हा, एकावर ए पाच राहील बघ इथं.
हा सर, बाग बाग माग सर.
हा, 250 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 400 रुपये. हा, 400 रुपये देऊ, 400 रुपयाला कारले. हा, 400 रुपये देऊ, 400 रुपये, 10 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 20 रुपये आणील. हा, 420 रुपये देऊ, 420 रुपये, 30 रुपये, आय 50 रुपये, 450 रुपये, 60 रुपये, 500 रुपये देऊ, 500 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 550 रुपये देऊ बावड्या.
ए थांब, वाडवाडी कर नका. सर आकाश मग
चांगला आहे. 60 रुपये, 560 रुपये देऊ रे, 560 रुपये, 560 रुपये बावडे एक मान. आय ओ ही घ्या की, ही बावडे ही घे. हा, एक काय नाव गोरे, राजू गोरे एक मान, गोदाबाई एक मान, बाळू गाडगे एक मान. हा, एक राहिले मांडा कोणाला काय का?
हॅलो.
हा, एक राहिले. ए तुम्हाला मला नवले मान, नवले एक बावडे घेतले हे नवले एक लागला मेळ.
बावडा घेतला.
आय 50 रुपयाला भोपळा आहे. आय 50 रुपये एकाची. आय 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये तक थोडे मांड.
100 म्हणा. मांडा.
आ 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये, हा? 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मुन्नी रुपये मांड. आय एकच आहे ही, ती मांडायचं का?
एकच आहे, दोन आहे मांडा.
पुकारतो आय बर पुकारतो. आय 200 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये माणसे दे बाय.
आम्ही म्हणून 90 मीच म्हणले का मामा? कशाला मी म्हणली 90?
ए 300 रुपये मान ह्यांना चल.
कशाला 90 मी म्हणले?
नाही राहू द्या.
90 त्यांचं आहे, 300 रुपये माणसे आहे चोपडे. हा भेंडी 100 रुपयाला ये. हा 100 रुपये, 10 रुपये, हा 120 रुपये, बघून घ्या काय ती. हा 130 रुपये, 130, 40 रुपये, 40 रुपये मान तुम्हाला. आय कारलं 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 560 रुपये, 70 रुपये, 600 रुपये, 10 रुपये, 20 रुपये मान तुम्हाला.
आहे 1000 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये देव, 1200 रुपये. आय 1200 रुपयाला वांग आहे. आय 1200 रुपये, आय 1200 रुपये देव, 1200 रुपये.
घ्या चांगला आहे. गुरुवारचा आहे माझा.
आय 1200 रुपये, आय 10 रुपये, 1210 रुपये घ्यायचं नाही का?
मी एकच राहिलं मग तिथे
20ला मोठा.
50 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये देव, 1300 नवले. 50 रुपये, 1350 रुपये नवले मांड.
मी एकच राहिलं म्हणून घेतली.
आय वांग आहे.
म्हणलं आलं तर येतं, नाही तर दुसऱ्याला जाऊ.
सर सर घेवडा घेवडा सर.
आ घेवडा आहे. आ चला घेवडे.
मोरा.
ए, घेवडे घेवडे.
केळं विकायची सोडून इथं काय टाकला टाकली?
हा किती म्हणायचे?
हा.
हा कसा किलो म्हणायचा? ए घेवडे.
मोदी रुपयाला बोला.
म्हणा 60 रुपये.
ए मुनीर भाई, आई 60 रुपये किलो, 60 रुपये. आई 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये,
80.
मांडा 82.
82 रुपये, 83 रुपये, 85 रुपये, 86 रुपये,
अरे बोल.
ए, खांद्यावर हात दोघं.
280. हा ए देऊ का रे? 86 रुपये, 86 रुपये, 86 नाही.
86.
देऊ का?
मेंबर आहे मेंबर.
86 रुपये समशे.
मेंबर घाबरत नाही.
हा 100 रुपये, 200 रुपयाला वांग आहे.
ले.
हा 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 350, हा 400 रुपये, 10 रुपये, 410 रुपये, 20 रुपये, 50 रुपये मांडीस बुवांग दोन्ही बिगा. आहे 1000 रुपये, आहे 1000 रुपये. बर बर एकच घ्या.
1 2 3 4 5.
एक 400 मान चल.
दोन्ही बघा एक एक.
म्हणलं 50. आहे 500 रुपये, 600 रुपये, आहे 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये देऊ. 800 रुपयाला वांग आहे. 800 रुपये बघ रे, 800 रुपये, 50 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 950 रुपये मिळेल गवळी मान दोन.
त्यातले ककडी कोण गेली हो?
ककडी मला एक सुद्धा सांगितलं नाही.
एक नेली कोण? आता एक नेली हो, दोन होते इथं.
आता कोणी घेतली ककडी? ए ककडी कोणी घेतली का रे?
मेंबर नाही, मेंबर तू नेले का?
संशय म्हणलं.
अरे आता, अरे आता इतक्यात नाही, दोन होत्या.
ओय
अरे आता होते.
ककडी नाही रे कोणी ककडी.
एक मला दोन कसं काय? हा दोन असू दे. इथं पुकार नको काय तरी पुकार.
आय 100 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 250, 60 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 270 रुपये सातवा मांड.
मारले मारले तरी एक मारला दोन घेऊन गेलो ते.
आहे आय 100 रुपये एकावर तीन आय 100 रुपये 10 रुपये 120 रुपये 30 रुपये 50 रुपये 200 रुपये 50 रुपये 60 रुपये. नाही नाही, दोन जायचे, तीन जायचे, ही दोन वेगळे आहेत. 300 रुपये, 300 रुपये दोन गोगे बाय मांड, एक शिंदे बाय मांड. आहे 300 रुपये 10 रुपये 50 रुपये 60 रुपये 70 रुपये 70 रुपये 80 रुपये 80 रुपये गोगे बाय मांड.
सर माग किती दोन आणि तिकडं कसं मारले?
दोन 270.
कोणा कोणा मारले ते?
शिंदेबाई दोन आणि गोगेबाई एक. आपलं गोगेबाई एक आणि शिंदेबाई दोन.
हे किती 180 ना?
गोगेबाईला एक मांड, शिंदेबाई 380, 300 ती 200
ती नाही नाही अलीकडचं 100 180 ना? किती 200 काढा. 1 2 3 4 5
केलं का? 380 न दोन, 270 न शिंदेबाई एक आणि गोगेबाई दोन.
आणि 270 3. हां
ही उलट झालं, खाली दोन कर. 1 2 3 4 5. आहे आहे 500 रुपये 600 रुपये आहे 600 रुपये 700 रुपये 800 रुपये 800 रुपये 900 रुपये 1000 रुपये 1100 रुपये 1100 रुपये देव गवळे 1100 रुपये. हा 1110 रुपये 1110 रुपये 50 रुपये 1150 रुपये देव 1150 रुपये देव 1150 आहे 1150 रुपये देव बुवा. ए अमोल गवळे ए मिलिंद 1150 रुपये देव 1150 रुपये 1150 रुपये. ताटे मांड एक एक सममाळी मांड एक दत्ता सातव मांड. ताटे सममाळी दत्ता सातव ही बादशाबाई एक मांडू का बोंग? हा एक राहिले मांडा कोणाला ये जमजम वांगा हा नेलं का? मांडा का तुम्हाला?
मारा जाऊ बाई
I 1000 रुपये आय 1000 रुपये 1100 रुपये 1100 रुपये देऊ 1100 रुपये बावड्या. आय 1100 रुपये अमोल गाडे. I I कारले 100 रुपये ए कारले मिळ बघ.
देऊन ठेवले होते.
आय 150 रुपये 60 रुपये 200 रुपये 10 रुपये 50 रुपये 60 रुपये 300 रुपये 10 रुपये 20 रुपये.
200 70.